सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज इथे आपण बनवतो आहे तिळाच्या वड्या आणि लाडू. हे लाडू अगदी तोंडात टाकताबरोबर विरघळतात आणि वडी तर अगदी मऊ लुसलुशीत अशी होते. ज्यांना दात नाही ते सुद्धा आरामात खाऊ शकतील, इतकी मऊ अशी वडी आणि लाडू बनतात. तर यासाठी आपण कुकरमध्ये एका शिटीत पाक बनवलेला आहे. कूकरच्या एका शिटीत हा पाक बनतो, त्याला वेगळा पाक बनवायची गरज नाही. तर ते कसं बनवलेलं आहे ते आपण समोर व्हिडिओत बघूया. त्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार नाही कुठल्या वेळेला काय केलेलं आहे आणि कसं कसं केलेलं आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम मी इथे एक वाटी तीळ घेतलेली आहे. तुमची रेग्युलर तीळ असेल तीसुद्धा घेऊ शकता किंवा पॉलिशवाली तीळ असेल तीसुद्धा घेऊ शकता. छान स्वच्छ धुवून वाळून घ्यायची. त्यानंतर याला मंद आचेवर भाजून घ्यायचं, करपवायची नाही. अगदी त्याचं आतमधलं मॉइश्चर निघलं पाहिजे आणि छान कुरकुरीत झाली पाहिजे. अशी पॉपकॉर्नसारखी तडतडायला लागली की आपली तीळ झाली. तर तिला मी एका वेगळ्या ताटात काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, त्याला पण मंद आचेवर छान भाजून घ्यायचे, जेणेकरून शेंगदाणे आतपर्यंत छान व्यवस्थित भाजले गेले पाहिजे, त्याचा कच्चा फ्लेवरसुद्धा निघाला पाहिजे. तर याला मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित असे. आणि यालासुद्धा भाजल्यानंतर एका वाटीत मी काढून घेते. प्रमाणसुद्धा मी समोर सांगत आहे. आता त्याआधी दुसरं वडीचं तीळ आणि शेंगदाणे भाजायच्या आधी मी इथे कुकरला गूळ लावून घेते आहे. तर जेवढे वाटी आपलं तीळ आणि शेंगदाणे आहे, तर मी एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, तर 2 वाटी मी गूळ घेतले. तर लाडू मी 2 वाटीचे लाडू बनवते. जसे प्रमाण 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे, तर 2 वाटी मी गूळ घेतलेला आहे. तर प्रमाण हे लक्षात ठेवा, मी समोर पुन्हा सांगते. आणि वडी बनवते आहे 1 वाटी गुळाची आणि 1 वाटी तीळ शेंगदाण्याची. तर वडीसाठी अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ. आता याला व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून कूकरचं पाणी जे आहे त्या गुळात गेलं नाही पाहिजे. तर कुकर घेतलं आहे, तळाला पाणी ठेवलं आहे आणि व्यवस्थित हे भांडे आपल्याला ठेवून याला शिट्ट्या येऊ द्यायच्या. तुम्ही 1 किंवा 3 अशा यायच्या, 3च्या वर जास्त शिट्ट्या करायची गरज नाही. आणि इथे शिट्टी एक कुकर ठेवून दिलेला आहे, छान शिट्टी येते तोपर्यंत इकडे मी शेंगदाणे झाले आहेत भाजून. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे वडीसाठी तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर मला 1 वाटीचे वडी करायची आहे, त्यासाठी मी अर्धा वाटी तीळ घेतलेली आहे. तर याला सुद्धा छान अशी पॉपकॉर्नसारखी तडतडेपर्यंत छान भाजून घेते आहे. अगदी मंद आचेवर भाजायची आहे, फास्ट गॅसवर भाजायची नाही. फास्ट गॅसवर भाजली तर आपली तीळ करपायला लागते आणि त्याची चव अशी कडू येते, म्हणून आपल्याला मंद आचेवर भाजायची. तर तीळ भाजून झाली आहे. त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणेसुद्धा मी यात भाजून घेतलेले आहे व्यवस्थित असे. आता इथे कचरा होता थोडासा, तर तो काढून घेते आहे. व्यवस्थित मस्त असं आतपर्यंत भाजल्या जाईल असे छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. इथे कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. मी 3 शिट्ट्या येऊ दिल्या आहे आणि थंड होऊ द्यायचा कुकर, तोपर्यंत आपण बाकीचं करून घेऊ. तर इकडे शेंगदाणे पण छान भाजून झालेला आहे. तर मी एकदा प्रमाण परत सांगते तुम्हाला. तर इथे 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे म्हणजे 2 वाटी झाले दोन्हीचं प्रमाण आणि 2 वाटी गूळ हे लाडूचं प्रमाण झालं. शक्यतो समप्रमाण ठेवायचं. तीळ आणि गुळाचं जेवढं प्रमाण आहे तेवढंच आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचं. ते अर्धा वाटी तीळ, अर्धा वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ हे मी वडीसाठी घेते. तर असं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. आता याला काय करायचं, सगळं गार झालं की मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. तर सगळ्यात पहिले मी लाडूसाठी बारीक करून घेते आहे. तर इथे मी शेंगदाणे पहिले बारीक करून घेते. पल्स मोडवर आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचं तेल रिलीज झालं नाही पाहिजे. एकदम फास्टवर केलं तर शेंगदाणे किंवा तीळ तेल आपलं सोडतात, त्यामुळे आपल्याला पल्स मोडवर. तर इथे शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहेत. आता त्याच पॉटमध्ये मी तीळसुद्धा वाटून घेते. तर तीळसुद्धा छान वाटली. तिळासोबतच मी वेलचीसुद्धा टाकली होती, म्हणजे सोबत सोबत वाटल्या जाते. वेरतून वेगळी वेलची पावडर घालायची गरज नाही आहे आपल्याला. तर हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता जो गूळ आपला रेडी झालेला आहे, कुकर थंड झालेला आहे, तर गुळाचा पाक रेडी झालेला आहे. तर कुकर खोलून घेते. बघा इथे गुळाचा छान पाक झालेला आहे. आता याला आपल्याला जे सारण लाडू आणि वडीचं आहे त्यात घालायचं आहे. तर हळूवारपणे करायचं. तर इथे गुळाचं छान पाक बनलेला आहे. तर सगळ्यात पहिले मी लाडवाचं करते आहे. तर हा जो पाक बनलेला आहे तो टाकायचा. अगदी शेवटपर्यंत छान वळला जातो. इन केस तुमच्याकडचा जर गूळ खूपच रवाळ असेल, म्हणजे साखरेसारखा असतो, कधी कधी गूळ चुकून येऊन जातो, त्यावेळेस काय करायचं, जर तुमचे लाडू वळत नाही आहे किंवा वडी वळल्या जात नाही आहे तर 1 चमचा दूध घालायचा, म्हणजे लाडू खूप छान वळले जातात, म्हणजे त्याला मॉइश्चर मिळतं आणि लाडू छान बांधले जातात. तर इथे मी पाक टाकून घेतलेला आहे. सोबत सोबत इथे मी पांढरी तीळ 2 चमचे टाकते आहे, म्हणजे दिसायला लाडू छान दिसतात. तुम्ही जे भाजली तीळ त्यातली 2 चमचे बाजूला काढली तरी चालेल, पण इथे मी वेगळी तीळ टाकलेली आहे. ही पॉलिश्डवाली तीळ आहे. तर ही टाकून घेतली, छान मिक्स करते. पहिल्यांदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करते, कारण की जो गुळाचा पाक आहे कुकरमधला तो गरम आहे म्हणून. तर आता व्यवस्थित असं झटपट करायचं आहे आपल्याला, तर व्यवस्थित करून घेते. आता हाताने मिक्स करते आणि मग मी लाडू वळून घेते आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपीज आहे, छान छान रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.
तर इथे बघा लाडवाचं सारण छान मिक्स झालेलं आहे. हाताने छान चोळून चोळून सगळं गुळाचा जो पाक केलेला होता आपण कुकरमध्ये तो छान मिक्स झालेला आहे. आपल्याला काही वेगळा पाणी टाकून गुळाचा पाक बनवायचा गरज नाही आणि हे लाडू तोंडात टाकताबरोबर विरघळतात, खूप चविष्ट, कडक होत नाहीत. तर आता याचे लाडू बांधून घेते. तुम्हाला ज्या साईजचे लाडू बांधायचे असेल त्या साईजचे लाडू बनवून घ्यायचे. मी अगदी मोठे पण नाही, अगदी छोटे पण नाही, मीडियम साईजचे लाडू बनवून घेते. तर बघा इथे मी लाडू बनवले आहेत आणि आता पूर्ण लाडू बांधून घेते आहे. तर इथे लाडू बांधण्याचं काम माझ्या मिस्टरांनी केलेलं आहे. तर मी शेवटचा लाडवाचा फेर मी दाखवू शकली नाही, त्याबद्दल सॉरी. तर त्यांनी बांधलेले आहेत पूर्ण लाडू. आता मी तोपर्यंत वडीची जे आपल्याला तिळाच्या वड्या करायच्या आहेत त्याचं तयारी करून घेते. तर अर्धी वाटी शेंगदाणे ते बारीक करून घेतलेले आहे. सेम मिक्सरच्या पॉटमध्ये जास्त आपल्याला भांडे भरवायची सुद्धा आपल्याला गरज नाही. त्याच पॉटमध्ये मी आता वेलची पावडर टाकून घेते, वेलची टाकून घेतली आहे. वेलची पावडर टाकायची गरज नाही. तर आता त्यानंतर जी तीळ आहे ती तीळसुद्धा यात घालून घेते आहे. तर तीळ घालून घेतलेली आहे आणि याला छान बारीक करून घ्यायचं आहे. पल्स मोडवरच बारीक करायचं आहे. तर याला एकत्र करून काढून घेते आहे व्यवस्थित. खालती थोडं चिकटलेलं आहे तर ते हाताच्या थोड्याशा साह्याने काढून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर चमच्याच्या साह्याने सुद्धा काढू शकता. तर आता इथे मिक्सरचं पॉट पूर्ण मी रिकामं केलेलं आहे. याला छान मिक्स करून घेतलं आहे. आधी पाक टाकायच्या आधी मिक्स केलं आहे आणि हा जो वडीसाठी जो पाक केला होता तो थोडा गार झालेला आहे, पण वड्या वळल्या जातात छान. तर इथे हा पाक टाकून घेतलेला आहे. आता थोडासा गरम आहे म्हणून मी चमच्याच्या साह्याने पहिल्यांदा मिक्स करून घेते आहे आणि त्यानंतर हाताने मिक्स करते आहे. तर व्यवस्थित असा हा पाक, माझ्याकडे दोन प्रकारचे गूळ होते त्यामुळे तो जो लाडूसाठी वापरला होता थोडा जुना होता, त्यामुळे तो थोडासा रवाळ होता. म्हणून मी तुम्हाला लाडू वळताना सांगितलं की जे इनकेस लाडू वळताना तुम्हाला असं वाटलं की आपला जो गूळ आहे तो रवाळ जास्त आलेला आहे, अगदी कोरडा कोरडा आहे, तर एक चमचा तुम्ही दूध घालू शकता. पण मला इथे जे वडीसाठी जो गूळ वापरला होता तो खूप व्यवस्थित होता. या लाडवासाठी तुम्हाला कुठलाही चिकट गूळ घ्यायची गरज नाही, रेग्युलर गूळ घेतला तरीही चालेल. तर इथे वडीचं सारण बघा खूप छान असं झालेलं आहे. आता वड्यांसाठी मी ट्रे घेतलेला आहे, एक प्लास्टिकचा ट्रे आहे माझ्याकडे, त्यात मी हे टाकून घेते. खालती ग्रीस करून घेतलं होतं तुपाच्या साह्याने आणि तुम्ही तूप जर नसेल लावत तर बटर पेपरसुद्धा लावू शकता. तर मी तुपाच्या साह्याने याला ग्रीस करून घेतलं आहे आणि व्यवस्थित जास्त पातळही नाही आणि जाडपणे अशी वडी थापून घेतलेली आहे. वरतून सजावटीसाठी थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि पिस्ता पण घातलेला आहे. तुम्ही हवं तर अशी सुद्धा करू शकता, पण थोडंसं छान सजावट असली की खायला पण मजा येते. असं म्हणतात ना, खाण्याच्या आधी डोळ्यांनीसुद्धा खाल्लं जातं. जेव्हा आपण कुठली डिश बघतो, बघितल्यानंतर जी आपल्याला आवडते ती आपण खायलासुद्धा आपल्याला फार आवडते. तर इथे वरतून मी थोडेसे तीळ घालून घेते आहे आणि थोडेसे पिस्ताशोसुद्धा घालून घेते आहे. तुम्ही कुठलेही काही पण हे करू शकता, शेंगदाण्याचा कूट किंवा तीळ, साधी तीळ जरी लावली तरीही चालेल. तर मी दोन्ही लावून घेते, म्हणजे दिसायला अजून फार सुंदर दिसते आणि खायला पण मजा येते. तर इथे मी पिस्ता पण टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आणि थोडंसं सेट होऊ द्यायचं, अगदी 5-10 मिनटं सेट होऊ द्यायचं आणि लगेच कापून घ्यायची. याला पण जास्त वेळ लागत नाही. तर याला छान प्रेस करून मी दाबून दाबून व्यवस्थित केलं आहे. 5 ते 10 मिनिटानंतर याला कापून घेते आहे, म्हणजे छान सेट झालेली आहे ही. आता याला कापून घेते आहे. मोजून माझ्या 6 पीसेस झालेत आणि या 6 पीसेससाठी माझ्या मागे माझ्या मुली लागले होते की लवकर भरभरं दे, म्हणजे आम्ही खाऊ शकलो पाहिजे. तर इथे मी 6 पीसेस केलेले आहे. तुम्हाला जसे आवडेल त्यानुसार तुम्ही पीसेस करू शकता. डायमंड शेप किंवा आयत असे वेगवेगळ्या छोटे मोठे असे तुम्ही करू शकता. तर इथे माझे 6 पीसेस झालेले आहे. बघा मी एक वडी उचलून दाखवते, अगदी मऊ अशी ही वडी झालेली आहे. चवीला तर अप्रतिम झालेली आहे. घरी म्हातारे असतील, वयस्कर लोक असतील, त्यांच्या दाताणी होत नाही, तर ही वडी किंवा ही लाडू नक्की यावेळेला करून त्यांना चारा, त्यांना फार आवडेल. तर हे लाडू बघा अगदी सहजरित्या तुटल्या जातात, ना तोंडात चिकटत ना कडक होत. आणि वडी तर बघा किती मऊ अशी झालेली आहे. तर यावेळी नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.